Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
नमस्कार मित्रांनो, आता नवीन मोटार वाहन दंड कायदा लागू होत आहे. या कायद्यानुसार वाहतुकीचे नियम तोडल्यास दंडाची रक्कम पूर्वीपेक्षा दहा पटीने वाढवण्यात आली आहे. याशिवाय तुरुंगवास आणि सामुदायिक सेवा यासारख्या कठोर शिक्षांची तरतूद देखील करण्यात आली आहे. दुचाकी चालवताना हेल्मेट न वापरल्यास आता एक हजार रुपये दंड आकारला जाईल, तर यापूर्वी हा दंड फक्त शंभर रुपये होता. यासोबतच ड्रायव्हिंग लायसन्स तीन महिन्यांसाठी रद्द केले जाईल. दुचाकीवर दोनपेक्षा जास्त प्रवासी आढळल्यास एक हजार रुपये दंड भरावा लागेल. सीट बेल्ट न वापरता गाडी चालवताना पकडल्यास एक हजार रुपये दंड आकारला जाईल, तर यापूर्वी हा दंड फक्त शंभर रुपये होता. सिग्नल तोडल्यास आता पाच हजार रुपये दंड भरावा लागेल, तर यापूर्वी हा दंड फक्त पाचशे रुपये होता. वाहन चालवताना फोनवर बोलताना आढळल्यास पाच हजार रुपये दंड आकारला जाईल, तर यापूर्वी हा दंड फक्त पाचशे रुपये होता. निर्धारित वेग मर्यादा ओलांडल्यास किंवा धोकादायक पद्धतीने गाडी चालवल्यास पाच हजार रुपये दंड आकारला जाईल. मद्यपान करून वाहन चालवताना आढळल्यास दहा हजार रुपये दंड आणि किंवा सहा महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. दुसऱ्यांदा असे करताना आढळल्यास दंड पंधरा हजार रुपये आणि किंवा दोन वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो. रुग्णवाहिका किंवा इतर आपत्कालीन सेवांचा मार्ग अडवल्यास दहा हजार रुपये दंड भरावा लागेल. ड्रायव्हिंग लायसन्स नसताना वाहन चालवताना आढळल्यास पाच हजार रुपये दंड आकारला जाईल, तर यापूर्वी हा दंड फक्त पाचशे रुपये होता. विमा नसताना वाहन चालवताना आढळल्यास दोन हजार रुपये दंड आणि किंवा तीन महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. अठरा वर्षांखालील मुलांना वाहन चालवताना आढळल्यास पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो. यासोबतच वाहनाची नोंदणी एक वर्षासाठी रद्द केली जाईल आणि पंचवीस वर्षांपर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स मिळणार नाही. नवीन मोटार वाहन दंड कायद्यानुसार वाहतुकीचे नियम पाळणे अत्यंत गंभीर आहे. नियम तोडल्यास दंडाची रक्कम आणि शिक्षा लक्षणीयरित्या वाढवण्यात आली आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळणे आवश्यक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.